Limelight hotel and resto bar, कुडाळमधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. विद्यार्थ्यांना संशोधनाची आवड निर्माण व्हावी तसंच त्यांनी केलेलं संशोधन त्यांना मांडता यावं, सादर करता यावं या उद्देशानं कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयामध्ये गेली 7 वर्ष ब्राहोलिया कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. यंदा देखील हा ब्राहोलिया कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. महाविद्यालयाच्या BMS आणि BAF तसंच अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयाच्या एकनाथ ठाकूर सभागृहात करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं आणि सरस्वती मातेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ वकील आणि व्हिक्टर डांटस विधी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य तसंच कॉलेजचे माजी विद्यार्थी ॲडव्होकेट संदेश तायशेटे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, कमशिप्र मंडळाचे उपकार्याध्यक्ष भाई तळेकर, का सामंत, सरकार्यवाह आनंद वैद्य, प्रभारी प्राचार्य AN Lokhande, गणित विभाग प्रमुख SK Pawar, Suresh Chavan व्यासपीठावर उपस्थित होते. या स्पर्धात्मक कार्यक्रमात Sindhudurg, रत्नागिरी, गोवा आणि बेळगाव इथल्या 14 महाविद्यालयातून 470 विद्यार्थी सहभागी झाले होते. पाहुण्यांचं स्वागत आणि प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर AN Lokhande यांनी केलं. या कार्यक्रमाअंतर्गत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला विद्यार्थ्यांचा फार चांगला प्रतिसाद मिळाला. भाईसाहेब तळेकर, मनीष दळवी आणि ॲडव्होकेट संदेश तायशेटे यांनी विद्यार्थ्यांना फार सुंदर मार्गदर्शन केलं. पाहूयात.
म्हणजे या ब्राहोलियाच्या माध्यमातून आपण एक खूप मोठी संधी या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देता आणि खऱ्या अर्थाने या संधीच्या माध्यमातून, या स्पर्धांच्या माध्यमातून त्यांना एक वेगळा दृष्टिकोन प्राप्त होईल. या सगळ्या विद्यार्थ्यांना जे या स्पर्धेमध्ये सहभागी होतील त्यांच्यामध्ये एक विचारांची देवाणघेवाण होईल आणि त्या सगळ्याच्या माध्यमातून त्यांना आपल्या भविष्यातल्या वाटचालीचा एक दृष्टिकोन प्राप्त होण्यासाठी एक महत्त्वाचा भाग म्हणून या कार्यक्रमाकडे मी पाहतोय. आणि म्हणून या स्पर्धेच्या माध्यमातून ज्यावेळी या विद्यार्थ्यांनी मला निमंत्रण देण्यासाठी आले आणि एका विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी आयोजित करत असलेला कार्यक्रम पाहून मी या कार्यक्रमाला यायचं निश्चित मान्य केलं. खरं म्हणजे हा युवा आपण नेहमीच ऐकतो की या भारताचं भवितव्य आहे, या देशाचं भवितव्य आहे, निश्चितपणे आहे. परंतु तो युवा ज्यावेळी योग्य दृष्टिकोन घेऊन निघेल, ज्यावेळी योग्य दिशा घेऊन आत्मविश्वासाने आपल्या जीवनातला प्रवास करेल, त्याचवेळी खऱ्या अर्थाने भारत हे विकसित राष्ट्र म्हणून पुढे येऊ शकतो. आणि या कॉलेज जीवनामध्ये अशा प्रकारच्या स्पर्धांना ज्यावेळी आपण सामोरे जातो त्यावेळी आपण कॉलेजपर्यंत प्रवास करत असताना कुठल्या कुठल्या क्षेत्रामधली माहिती घेतली आहे, किती विकसित झालो आहोत. कारण आज आम्ही ज्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये वावरतो आहोत आणि ज्यावेळी आम्ही अनेक विद्यार्थ्यांना भेटतो, अनेक जण आमच्याकडे रोज ॲप्लिकेशन्स घेऊन येत असतात की मला नोकरीची संधी द्या, बँकिंग क्षेत्रामध्ये द्या, अन्य कुठल्या तरी व्यवसायामध्ये द्या. आणि या सगळ्यामध्ये तळेकर सर एक गोष्ट आम्हाला जे जाणवते की त्यांचा बायोडेटा जो आहे तो अत्यंत चांगला असतो. असं वाटतं की यांचा बायोडेटा बघितल्यानंतर यांना नक्की संधी दिली पाहिजे. परंतु ज्यावेळी तो कॅन्डिडेट आमच्या समोर येतो त्यावेळी त्याच्याकडे किंवा त्याच्यातला आत्मविश्वास, त्याच्यातला सगळा बिहेवियर बघितल्यानंतर असं वाटतं की नाही, याला संधी देण्यात काही अर्थ नाही. त्याचं कारण की आपण फक्त परीक्षेपुरता अभ्यास करतो, परीक्षांमध्ये चांगले मार्क्स मिळवतो आणि मग घरातली मंडळी, आपले सगळे नातेवाईक सगळेजण खुश असतात, वा आमच्या मुलाने खूप चांगले मार्क्स मिळवले आहेत. परंतु तो फक्त या सगळ्या वाटचालीतला एक छोटासा भाग आहे. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जगात खूप काही अनुभव आपल्याला घ्यावे लागतात, खूप माहिती घ्यावी लागते आणि ती माहिती, तो आत्मविश्वास फक्त आणि फक्त अशा प्रकारच्या स्पर्धांच्या माध्यमातून मिळतो. त्याच्यामध्ये जिंकण्याची ऊर्जा ठेवा आणि ही ऊर्जा ज्यावेळी तुमच्यात साठेल त्या ऊर्जेच्या माध्यमातून तुमचा पुढचा प्रवास निश्चितपणे सुखकर होईल. आज मला वाटतं या ठिकाणी sindhudurg जिल्ह्यातलेच बरेचसे विद्यार्थी आहेत, परंतु आपल्याकडे या sindhudurg जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये ज्या संधी आपल्या समोर आहेत या संधी देशातल्या कुठल्याही भागामध्ये नाहीत. आज बेळगाव जिल्हा असेल, sindhudurg जिल्हा असेल किंवा उत्तर गोवा असेल, या तीन जिल्ह्याचा एक कॉरिडॉर हा पुढच्या 10 ते 15 वर्षामध्ये एवढा प्रचंड विकसित होईल की देशाच्या कानाकोपऱ्यातनं, जगाच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी लोक या संधींचा फायदा घेण्यासाठी येणार आहेत. आणि त्यामुळे त्या संधी ज्यावेळी निर्माण होणार आहेत त्यावेळी आपल्या जिल्ह्यातला विद्यार्थी, आपल्या जिल्ह्यातला युवक, आपल्या जिल्ह्यातल्या युवती या सगळ्यासाठी पात्र असल्या पाहिजेत.
मग अनेक व्यवसाय आपल्या या जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्या व्यवसायांमध्ये आपल्याला त्या उच्च पदांवरच्या जर संधी घ्यायच्या असतील तर त्यासाठी त्या टेक्नॉलॉजीज आपल्याला माहिती असल्या पाहिजेत, त्याचं शिक्षण आपल्याकडे असलं पाहिजे आणि त्या शिक्षणाबरोबर तुमचा दृष्टिकोन, तुमचा आत्मविश्वास सुद्धा तितकाच महत्त्वाचा असेल.
आदरणीय प्राध्यापक वर्ग आणि तुम्ही सर्व मित्रांनो मैत्रिणी, 7 वर्ष झाली या कार्यक्रमाला. ही सातवं वर्ष चालू आहे. ब्रावोलिया, मगाशी सांगितलं ब्रावो, that is brave. म्हणजे खरंच सांगतो की 10वीमध्ये कमी मार्क्स होते मला, 12वीमध्ये त्याच्यापेक्षा कमी होते, पण बीकॉममध्ये फर्स्ट होतो मी, फर्स्ट क्लास फर्स्ट होतो. कारण इयत्ता दुसरीमध्ये मी ठरवलं होतं की मला वकील व्हायचं. आणि ही 7 वर्ष का म्हणतो, कारण कायद्यामध्ये प्रिझम्पशन आहे, 7 वर्ष संसार टिकला पाहिजे. 7 वर्षामध्ये जर भांडण झालं नवरा बायकोचं तर ते हुंड्यासाठीच भांडण झालं असं समजावं आणि केस दाखल करावी. That is presume. म्हणजे कायद्याने सुद्धा विचार केला की 7 वर्ष संसार टिकला म्हणजे तो टिकला. हे 7 वर्ष आणि तुम्ही विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांकरिता म्हणजे लोकशाहीची जी डेफिनेशन आहे तसा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला. आणि संस्था मगाशी तळेकर सर म्हणाले की आले त्याच वेळी मी ग्रीन सिग्नल देऊन टाकलं, खरंच सॅल्यूट. कारण मी कॉलेजमध्ये, हा माझा कॉलेजमध्ये पासआउट झाल्यानंतर दुसरा कार्यक्रममध्ये वैद्य सरांनी सुद्धा बोलवलं होतं, काही कामांमुळे येऊ शकलो नव्हतो. हे मी बघितलेलं आमचं ते कॉलेज, छोटीशी बिल्डिंग हो, समोर एक स्टेज, त्याच्यावर होणारा संध्याकाळचा काव्यवाचनाचा कार्यक्रम आणि ही एवढी भव्य मोठी बिल्डिंग, म्हणजे सगळा जीवनपट सरकत गेला. 27 वर्ष प्रॅक्टिस, त्याच्या अगोदरची 3 वर्ष लॉ आणि त्याच्या अगोदरचं ते आमचं कॉलेजचं जीवन. खरंच तुम्ही सुखी आहात, पण त्याचबरोबर लक्षात ठेवा, सुखी असण्यापेक्षा समाधानी असणं महत्वाचं आहे. कारण मी आज एका बालकल्याण समितीसाठी sindhudurg जिल्ह्याकरता काम करतोय. म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम्स आपला जिल्हा फेस करायला लागलाय. दळवी सरांनी खूप छान सांगितलं की म्हणजे भारताची लोकसंख्या जास्त आहे आणि त्या जास्त लोकसंख्येत युवकांची संख्या जास्त आहे. म्हणजे खरंच आपला देश वेगळ्या दिशेने चाललाय, खूप मोठी प्रगती होते आणि युवकांचा त्यामध्ये हातभार आहे, हातभार लागायला पाहिजे. कारण चीनला मागे टाकले आता आपण, पण चीनमध्ये एखादी डेव्हलपमेंट प्रथम होते आणि नंतर ती पाठीमागे जाते. अमेरिकेला सुद्धा आता फाईट करायला लागले चीन का, तर तो जो इकडे ब्रावो आहे ना तो चीनमध्ये थांबतोय, तो बाहेर जात नाहीये. आपल्याकडची हुशार मुलं बाहेर जायला लागली आहेत. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही आजच समाधान बघा, सुखी व्हायलाच पाहिजे. पण सुखी आणि समाधानाची माझी डेफिनेशन मी वेगळी म्हणेन. म्हणजे मोठा बंगला आहे, अरे सुखी आहे माणूस, पण माणसं दोनच आहेत, आहे का समाधानी? छान ताट वाढलेलं आहे, ओके, अरे पण ते पचतच नाही, मग आहे का समाधान? तुम्ही समाधान शोधा. समाधान शोधताना सुखी असण्याची डेफिनेशन सुद्धा तुम्ही बघितलीच पाहिजे. कारण काय काळ बदलत चाललाय, 100 वर्ष जगण्याचे दिवस आता संपले. कमी वयात आपल्याला पटकन ते एम अचीव करायचं आणि एम अचीव करताना ते चकचकणारं सगळंच काही हिरा असतं किंवा सोनं असतं असं नसतं. कारण जसं मगाशी म्हटलं की कॉलेजची डेव्हलपमेंट वेगळी होते, तसं संपूर्ण लाईफच बदलत चाललंय. म्हणजे मी बघितलंय तो दशावतारामध्ये स्त्रीपाठ करणारी सीता रावण उचलून न्यायचा, परत दुसऱ्या दिवशी आणून सोडायचं, ते एक बरं होतं कारण स्त्रीपाठ करणारा पुरुषच असायचा. तो दशावतार. त्यानंतर आम्ही केलेली नाटकं, त्यामधली सुद्धा एक तुम्हाला हे सांगतो, गुंता म्हणून एक एकांकिका होती. आणि एकांकिका करत असताना त्यावेळी त्या अशा आर्टिफिशियल बंदूक आल्या नव्हत्या, म्हणजे रायफल शूट करायचं, ठोवा देणार आणि विलन पडणार. आमच्या विलनने बंदूक रोखली आणि एक कलाकार पाठीमागे होता, तो त्यावेळी फटाका वाजवणार होता. इकडे ठो आवाज आला की तो खाली पडणार. पावसाचे दिवस होते, फटाका वाजला नाही, हा बंदूक धरून तर उभा आहे. विलनलाही समजेना, अरे आवाज कसा येत नाही, मग कलाकारालाही समजत नाही खाली कसा पडू. डायरेक्टरच्याही लक्षात आलं, त्याने काय केलं, एक सुरा पडद्याखालून पुढे केला, म्हणजे त्या याच्या लक्षात येईल व्हिलनच्या, आणि तो ती बंदूक बाजूला ठेवून सुरा घेईल. व्हिलन त्या ऍक्टर खूप छान होत्या आणि वेगवेगळे आयडिया करणारे होते. त्याने तो सुरा घेतला आणि बोलताना डायलॉग पण बोलला की बंदुकीची गोळी मारून मला तुला संपवून त्या बंदुकीची शान घालवायची नाही, ती गोळी फुकट घालवायची नाही. आणि सूर्याने भोसकतो, सूर्याने भोसकणार तेवढ्यात पाठीमागे फटाका वाजला. आता समजेना म्हणजे, पण ही बातमी पेपरमध्ये आली नाही. म्हणजे त्रुटीमध्ये सुद्धा ना आनंद शोधायचे लोक, त्रुटीमध्ये असं काढून काढून त्याच्यातनं सुख नाही शोधायचे. त्यानंतर जग बदललं, ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आला. चिरमुरे बघायला सुद्धा दुसऱ्याच्या घरात वाकून बघावं, म्हणजे मॅच सुद्धा बघायला जाताना दुसऱ्याकडे बघायची आणि मग ते खिडकीतनं वाकून बघायचं आम्ही, आणि मॅच दिसणार नाही, मग चिरमुरे दिसायचे, ते म्हणायचे अरे सुनील गावस्करची सेंचुरी झाली, आम्ही एन्जॉय करायचो. मग तो परत अँटीना फिरवायला आम्हाला सांगायचे, आम्हीच फिरवायचा. मग तो उजव्या साईडला फिरवला की आणि चिरमुले व्हायचे, मग डाव्या साईडला फिरवायचं. बदललं, रंगीत दुनिया आली, टीव्ही आला, मग LED LCD बदलत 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 आज आपण मोबाईलच्या दुनियेत आलो.
खूप घातक आहे हा. गौतम बुद्धांनी सांगितलं की उजव्या बाजूला जर तुम्ही चावी फिरवली तर तुम्ही स्वर्गात पडाल आणि डाव्या बाजूला फिरवली तर तुम्ही नरकात पडाल. आणि तुम्हाला माहिती आहे म्हणजे जग कुठे चाललंय, ती दुनिया आज आपल्या खिशात आली आहे. त्या मोबाईलचा पॉझिटिव्ह उपयोग झाला पाहिजे. आज मला माहिती आहे तुमच्या प्रत्येकाच्या पर्समध्ये, खिशामध्ये मोबाईल आहे, पाहिजेच, इलाजच नाही, कारण आम्ही तो तुमच्या हातात दिलाय. कोरोना आला, कोरोना गेला, तुम्ही आम्ही आहोत हा, सुखी आहोत आपण, पण मोबाईल तसाच राहिला. त्या मोबाईलमध्ये माझ्या मैत्रिणीला मला भेटायचं असेल तर ते पत्र लिहायचं, त्याच्याबद्दल वादच नाही, भेट पाहिजेच. सकारात्मक बघा तुम्ही, कारण बऱ्याच गोष्टी म्हणजे काही गोष्टी आता गोपनीयता असते, प्रायव्हसी आहे, त्यामुळे कायद्यात लिहिलंय की उघड करायच्या नाहीये. पण वेगळ्या ठिकाणी चाललोय आपण, त्या मोबाईलचा उपयोग वेगळ्या दृष्टीने व्हायला लागलाय. म्हणजे चककतोय म्हणून आपण ते वापरतोय, पण ते नाही हो, गँग्रीन होते त्याच्यातून. आई वडिलांना समजत नाही घरात आपला मुलगा किती वाजता येतो, काय जातोय. पहाटे 5 वाजता जीव जातोय एका मुलीचा, ऍक्सिडेंट होतोय, कुठे चाललोय आपण? हे ते समाधान तुम्ही स्वतःला ओळखलं पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आज मोबाईलला आपण एवढे, मी आमचा एक मित्रच सांगत होता, मोबाईलमध्ये आता व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं, व्हॉट्सअपने आपण एवढे भारावलोय ना, एक माणूस तर व्हॉट्सअप खेळता खेळता दुसऱ्याच्याच घरात गेला. तिकडे त्या सौभाग्यवती त्या छानपैकी सिरियल बघत होत्या, त्यांच्या बाजूला बघून हा आपलं व्हॉट्सअप करतोय आणि टीव्ही बघतोय. घरमालक स्वतः आला, तो फेसबुक खेळतो. त्याने एंट्री केली, बघितलं तर अरे यांच्या घरात मी घुसलो काय म्हणून तो बाजूच्या घरात जाऊन बसला. हे फॅक्ट. एवढी ती व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आपल्यावर जड होऊ लागली आहे, ती अवजड व्हायच्या अगोदर आपल्याला ते बाजूला केलं पाहिजे किंवा पॉझिटिव्हनेस बघितला पाहिजे. थोडंसं तुमच्या दुनियेत, तुमच्या त्या मोबाईलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सुद्धा म्हणजे काय करायचं नक्की, आपण मोबाईल वापरायचाच नाही का? मोबाईल वापरला पाहिजे ना, मोबाईलशिवाय आज पर्याय नाही आहे. पण स्वामी गोपाळदास सांगतात, त्यांना हा प्रश्न विचारला होता एका विद्यार्थ्याने कॉलेजच्या, की सर्वजण सांगतायत मोबाईल वापरू नको, घरात सांगतात, कॉलेजमध्ये सांगतात, मग आम्ही मोबाईल वापरायचा नाही का? अरे मोबाईल माझ्याकडे पण आहे, गोपाळदास म्हणाले, तुमच्याकडे पण असायलाच पाहिजे. पण आपण गाडी चालवतोय आणि आपण ड्रायव्हर सीटवर बसलोय आणि आपल्याकडे मोबाईल आहे आणि कॉल आला तर आपण जर घेतला तर काय होईल? आपला जीव जाईल, पाठीमागच्यांचाही जीव जाईल आणि समोरच्याचा पण जाईल ना. त्यावेळी मोबाईल वापरणं बरोबर आहे का? छान डेफिनेशन आहे ना. मग तुम्हाला मोबाईल वापरायचाच आहे ना, पाठच्या सीटवर बसा, ड्रायव्हर सीट दुसऱ्याला द्या.
अशा पद्धतीने जर मोबाईल तुम्ही जर वापरायला सुरुवात केला तर खरंच काही अवघड नाही आहे. मॅडम, ही सर्व दुनिया सांगितली की कशा पद्धतीने डेव्हलपमेंट होते आणि ह्या डेव्हलपमेंट शिवाय आज पर्याय नाही. कारण स्वामी विवेकानंद म्हणाले होते की शिक्षण पद्धतीमध्ये जर पाश्चिमात्य शिक्षण पद्धती आली तर चंगळवाद माजेल. चंगळवाद सोडा, आपला भारत खूप विकसित व्हायला लागला आहे. फक्त ही जी जनरेशन आहे ना, म्हणजे 8वीपर्यंत परीक्षा बंद केल्या होत्या का? कारण का आत्महत्या व्हायला लागल्या, विद्यार्थ्यांना टेन्शन नको. अरे पण 8वीचा विद्यार्थी आत्महत्या करत नव्हता, 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशन नंतर आत्महत्या व्हायला लागल्या होत्या. आता याच्यावर विचार व्हायला लागला. म्हणजे 8वीमध्ये सुद्धा परीक्षा व्हायला लागल्या, 10वी 12वी नंतर काय? आता जे दळवी सर म्हणाले, मगाशी तळेकर सर सुद्धा त्यांना सांगत होते, वैद्य सर सांगत होते की तुम्ही कॉलेजमध्ये या, बऱ्याच योजना आहेत, आपण पोहोचत नाही तिथपर्यंत. का विद्यार्थी बाहेर जातो? अरे त्याला माहितीच नाही आहेत योजना. त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि तर तुम्ही पण काहीतरी करून दाखवू शकाल. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, म्हणजे पॉझिटिव्हनेस कसा बघायला पाहिजे. त्या त्या ठिकाणी मग तो माणूस तसाच होणार, त्या त्या क्षेत्रात तो तो मोठा होणार. आज कॉम्पिटिशन आहे, कॉम्पिटिशनची सुद्धा डेफिनेशन बदलायला लागली मित्रांनो. म्हणजे पूर्वी आम्ही कथा ऐकली होती, पाब्लोच्या नावावरती येतं की धावा, तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी धावा, धावायला जमत नसेल तर चाला, चालायला जमत नसेल तर रांगा, अरे पण पुढेच जायचं हे लक्षात ठेवा. मालवणी माणूस म्हणतो काय माहितीये, इतकी ओढाताण करून जाऊचा हा खरे. बदलली ना डेफिनेशन. का का धावा, मला नाही जमत आहे ना. मग सशा आणि कासवाची गोष्ट डोळ्यासमोर येते. ससा धावत होता आणि मग तो मध्ये झोपला आणि कासव मात्र चालत राहिला आणि म्हणून कासव जिंकला. आजचा युवक वेगळा विचार करायला लागला, कासव जिंकला म्हणून काय झालं? आणि ससा म्हणतो ठीक आहे ना, मला झोप आली म्हणून झोपलो, त्याच्यात विशेष काय झालं, मी पण समाधानीच आहे ना आणि तो पण समाधानीच आहे, आणि मी झोपलो आणि झोप आली तर झोपू नको काय, तरी धावू काय, आणि मी झोपलो आणि त्याचा पहिला नंबर आला म्हणून माझी दौड कमी झाली का? माझं स्पीड तेच आहे, आहे ना, वेगळ्या ठिकाणी जायला लागलो. अरे बरोबर वाटायला लागलं ससा पण आणि कासव पण, कासव जिंकलाच आहे शेवटी. तुम्ही ठरवायचे कसं वागायचं, त्याच्यातनं पॉझिटिव्हनेस घेत चला मित्रांनो. त्याला आपण कंट्रोल करायला पाहिजे. ठराविक वेळ झाली, आज कॉर्पोरेट सेक्टरमध्ये ऐकायला येत आहे, ठराविक वेळ झाली, दुपारचा लंच टाइम झाला की काही जणांना त्या चहाची लहर येतेच आहे आणि तो तुल्य चहा प्यायला जातच आहे. अरे पण का? नक्की तो अमृततुल्य चहाच आहे की त्यामध्ये आणि काय आहे की त्या चहाला मी जर पिला नाही चहा तर माझ्याकडनं काम होत नाही आणि मग मी 6 वाजेपर्यंत काम करू शकत नाही, आणि तो चहा पिला की 8-8 9-9 वाजेपर्यंत काम करतोय. कॉर्पोरेट सेक्टरचं जग बदलत चाललंय, तुम्ही ओळखलं पाहिजे का? आणि खरंच सांगतो की आता शॅम्पूमध्ये सुद्धा वेगवेगळे कंटेंट्स यायला लागलेत की एखाद्या कंपनीचा मी शॅम्पू घेतला की तोच शॅम्पू मी वापरतो, दुसऱ्या कंपन्यांना टाकून देतोय मी.
मी तुम्हाला सेंट परफ्यूम बद्दल सांगत नाही, शॅम्पू बद्दल सांगतो. तो शॅम्पू आपण केसामध्ये धुतोय, केस धुतोय आपण, तो निघून जातोय, तरी सुद्धा आपण त्या शॅम्पूकडे वळतोय. हार्मोन्स बदलायला लागलेत मित्रांनो. म्हणजे तुम्हीच बघा, मी हे स्टेज नाही आहे ते, पण मुलींचं शरीरशास्त्र, मुलांचं शरीरशास्त्र आज अभ्यास करण्याची गरज आहे. सेक्स एज्युकेशन नाही म्हणत मी, फिजिकल एज्युकेशन महत्वाचं आहे. त्या शॅम्पूकडे आपण तो शॅम्पू वापरतोय आणि वेगळे कंटेंट्स आपल्या शरीरात निर्माण होत आहेत, हार्मोन्स बदलायला लागलेत आणि सगळंच बदलायला लागलंय. म्हणजे मग आता लोकमान्य टिळक म्हणजे बालविवाह सपोर्टिंग करत होते, आगरकर विरोधात होते. आता खरंच बालविवाह करायचे की काय? कारण तिसरी चौथीतली मुलगी सुद्धा प्रेम करते आणि ते प्रेम म्हणजे काय असतं? आणि हे तुमच्या घरात शेजारी व्हायला लागलंय, हा माझ्या शेजारी व्हायला लागलंय. मी आता बघतोय तर म्हणजे प्रेमची व्याख्याच बदलायला लागली. प्रेम म्हणजे काय असतं, काय असतं, काय असतं.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.